नमस्कार, मी प्रतिभा चंद्रन आणि तुम्ही बघत आहात NavaRashtra. Waves 2025 म्हणजे World Audio Visual and Entertainment Summit 2025चं आयोजन मुंबईमध्ये जिओ सेंटरमध्ये करण्यात आलेलं आहे आणि या कन्व्हेन्शन सेंटरमध्ये भरगच्च असा कार्यक्रम 1 ते 4 मे या काळामध्ये होतोय. 35 देशांचे मंत्री स्तराचे अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि दोन्ही या सगळ्या आंतरराष्ट्रीय पातळीवर एकंदरच या माध्यमांच्या क्षेत्रामध्ये असो किंवा करमणुकीच्या क्षेत्रामध्ये असो, कशा प्रकारे आदानप्रदान करण्यात येईल, तंत्रज्ञानाची देवाणघेवाण कशा पद्धतीने करण्यात येईल आणि क्रिएटर इकॉनॉमी ज्याला म्हणता येईल ती कशी वाढवण्यात येईल यासाठीचं विचारमंथन चालू आहे. अनेक भरगच्च असे कार्यक्रम आहेत जे या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहेत. वेव्स बाजार आहे ज्यामध्ये जवळपास 3000 कंपन्या आहेत आणि 350 जे आहेत त्या स्टार्टअप्स या ठिकाणी उपस्थित आहेत. या सगळ्यांमध्ये पंतप्रधान Narendra Modi यांनी काल म्हणजे 1 तारखेला या परिषदेचं, या संमेलनाचं उद्घाटन केलं. त्यानंतर अश्विनी कुमार वैष्णव जे माहिती आणि प्रसारण मंत्री आहेत ते इथे जातीने उपस्थित आहेत. एस जयशंकर, अश्विनी कुमार यांनी आज आंतरराष्ट्रीय स्तरावरचे जे सगळे प्रतिनिधी आलेले आहेत त्यांच्याशी चर्चा केली आणि परस्पर सहकार्य कसं वाढवता येईल याबद्दलचं विचारमंथन झालं. याशिवाय एक डिक्लेरेशन ज्याला म्हणता येईल, डिक्लेरेशनचा ड्राफ्ट जो आहे तो परस्पर सहकार्याचा, तोही या ठिकाणी सगळ्या देशांनी मिळून तयार केलेला आहे आणि त्यांच्या प्रतिनिधींनी त्यावर स्वाक्षऱ्या केलेल्या आहेत. एकंदरच अतिशय मोठ्या विशाल भव्य अशा स्वरूपाचं हे पहिलं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि करमणुकीच्या क्षेत्रामध्ये सहकार्यासाठी आणि अनेक कंपन्यांना, अनेक स्टार्टअप्सना या ठिकाणी परस्पर सहकार्याने काही ना काहीतरी आंतरराष्ट्रीय स्तरावरचे प्रकल्प हाती घेता यावेत अशा स्वरूपाची योजना आहेत. इथे जर आपण सगळ्या पॅव्हिलियन्स आणि याची बघितलं तर आर्ट अँड कल्चर जवळपास 1000च्या वर भारतातले सगळे जे कलाकार आहेत ते इथे उपस्थित आहेत. ते आपल्या कलेचं प्रदर्शन करतायत, ते दाखवतायत. भव्य दिव्य असं हे आयोजन 1 ते 4 मे या कालावधीमध्ये होत आहे. मंत्री स्तराचे अधिकारी इथे उपस्थित आहेत, करमणुकीचे कार्यक्रम होत आहेत, अनेक सांस्कृतिक कार्यक्रम होत आहेत. माध्यम आणि करमणुकीच्या क्षेत्रातले मोठे कलाकार आणि कंटेंट क्रिएटर्स या ठिकाणी उपस्थित आहे. एकंदरच या स्वरूपाचं हे पहिलं आयोजन असलं तरी जागतिक पातळीवर याही क्षेत्रामध्ये भारत कशा प्रकारे नेतृत्व करू शकतो याची एक झलक या ठिकाणी पाहायला मिळते. ती आम्ही तुम्हाला NavaRashtra आणि navabharatवर दाखवणार आहोत.